रावेर तालुक्यातील मुंजलवाडी, कुसुंबा आणि लोहारा येथे जडीबुटी विकणाऱ्या दोन साधूंना ते मुलं पळवणारे असल्याच्या संशयातून बेदम मारहाण करण्यात आल्याने जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. हरियाणातून जडीबुटी घेऊन काही साधू रावेर तालुक्यात आले होते. यातील जस्सानाथ पुनुनाथ वय 60 व मोनुनाथ जस्सानाथ वय 20, दोन्ही राहणार सिरसा हरियाणा, हे आज रविवारी सकाळी रावेर तालुक्यात मुंजलवाडी या गावात आले होते. त्यांनी गावातील एका व्यक्तीला नसा दुखत असल्याने व्याधीची तपासणी केली. यानंतर तो व्यक्ती घरी जाऊन इतर लोकांना घेऊन आला. दोन साधू मुले पळवणाऱ्या टोळीतील असल्याच्या गैरसमजातून या लोकांनी मारहाण सुरू केली. यामुळे दोन्ही साधूंनी त्यांच्याकडे असलेल्या HR 13 E 6516 क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून पलायन केले. यानंतर हे दोन्ही साधू प्रचंड वेगाने मुंजलवाडी सोडून कुसुंब्याकडे पळाले. येथे लोकांनी त्यांना अडवून पुन्हा मारहाण केली. यानंतर तेथून आपला जीव वाचवून ते वेगाने पळाले असताना त्यांच्या एका व्यक्तीला कट लागला. यानंतर परिसरातील लोकांनी लोहारा येथे या दोघं साधूंना गाठून त्यांना पुन्हा मारले. तसेच चारचाकी वाहनाची तोडफोड देखील करण्यात आली. दरम्यान सावदा पोलीस स्थानकात कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतल्याने दोन्ही साधूंची सुटका झाली आहे. यावेळी जळगाव जिल्ह्यात पालघर घटनेची पुनरावृत्ती टळली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आज दिनांक 20 जुलै रोजी दुपारी 5 वाजता ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी सावदा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.